राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. कर्जमुक्ती नाही तर मग शेतकरी आत्महत्या कशा थांबणार? शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. नांदेड जिल्हा परिषद अल्पसंख्याक कर्मचारी संघटनेच्या वतीने आज ईद मिलाप कार्यक्रम. नांदेड जिल्हा मजूर फेडरेशनसाठी आज सकाळपासून मतदान सुरू. महाराष्ट्र विनाअनुदानित खासगी व्यावसायिक शिक्षण संस्था प्रवेश व शुल्क विनिमय विधेयक विधानसभेत मंजूर. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात कृत्रिम पाऊस, शास्त्रज्ञांचे पथक औरंगाबादेत. देगलूरात राशन दुकान नेहमीच बंद. आता बातमीपत्र विस्ताराने. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी फेटाळून लावण्याचा कणखरपणा मुख्यमंत्र्यांनी दाखवला असला तरी कणा मोडून बसलेले लाखो शेतकऱ्यांचे जीवन ते कसे उभे करणार, शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा थांबणार, असा सवाल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी फडणवीस सरकारला विचारला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी फेटाळून लावली आहे. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयावरून उद्धव ठाकरे यांनी सामनाच्या अग्रलेखातून फडणवीस सरकारला फटकारले आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळावी ही आमची मागणी आहे. चोर, चिलटे, गुन्हेगारांना माफी दिली जाते. शेतकरी हा गुन्हेगार नाही, तो राजा आहे. पण निसर्गाची अवकृपा व सरकारची चुकलेली धोरणे यामुळे तो भिकारी बनला आहे, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. राजकारणी, मंत्री व नोकरशहा यांचे उत्पन्न वाढते. सरकार व बँकांना डुबवणाऱ्या उद्योगपतींना पुन्हा कर्ज मिळते, पण शेतकरी या सर्वात बसत नसल्याने तो उपाशी आहे, असे त्यांनी म्हटले आहे. राज्यातला शेतकरी कधीच लुळापांगळा झाला असून तो कसाबसा कुबड्या घेऊन उभे राहण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हे मुख्यमंत्र्यांचे विधान मान्य केले तर त्याला स्वतःच्या पायावर उभे कसे करणार? कर्जमुक्तीच्या प्रश्नाने आत्महत्या थांबणार नसतील तर त्या कोणत्या उपायाने थांबतील, असा प्रश्नही उद्धव ठाकरे यांनी फडणवीस सरकारला केला आहे. पवित्र रमजान महिन्यानंतर मुस्लिम समाजात अतिमहत्वाचे समजले जाणारे रमजान ईद नुकतीच साजरी झाली. जिल्हा परिषद अल्पसंख्याक कर्मचारी अधिकारी संघटनेच्या वतीने आज दिनांक तेवीस जुलै रोजी जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात ईद मिलाप कार्यक्रम दुपारी दोन वाजता आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ मंगलाताई आनंदराव गुंडले, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी सुरेश काकानी, पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष दिलीप धोंडगे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबसिंग राठोड, शिक्षण सभापती संजय बेळगे, सभापती दिनकर दहिफळे, स्वप्नील चव्हाण, वंदना चव्हाण लहानकर, उपमुख्याधिकारी अधिकारी उत्तम कोमावाड इत्यादींची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या ईद मिलाप कार्यक्रमास उपस्थित राहून उत्साह वाढवावा असे आवाहन संघटनेचे अध्यक्ष खाजा मोहिउद्दीन, सचिव अब्दुल रफिक खान, कार्याध्यक्ष सय्यद मिन्हाज, समिती सचिव सय्यद याकूब, शेख अब्दुल कादर, शेख अफसर, शेख मोहम्मद नवाज, अहमद कलीमुद्दीन, मोइनुद्दीन आदींनी केले आहे. जिल्हा मजूर फेडरेशनच्या निवडणुकीसाठी आज तेवीस जुलै रोजी मतदान होत असून त्यासाठी प्रत्येक बूथवर एक पोलीस कर्मचारी आणि निवडणूक विभागाचे चार अधिकारी अशा पाच कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. तेवीस जुलै म्हणजेच आज सकाळी आठ वाजल्यापासून सायंकाळी चार वाजेपर्यंत मतदान होणार असून त्यासाठी कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. जिल्ह्यात दहा मतदान केंद्र असून त्यात नांदेडमध्ये दोन, हदगाव, लोहा, कंधार, मुखेड, भोकर, देगलूर, बिलोली, किनवट या ठिकाणी बूथ आहेत. सोमेश कॉलनी येथील मजूर फेडरेशन कार्यालयात चोवीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून मतमोजणी चालू आहे. सोमेश कॉलनी येथील मजूर फेडरेशन कार्यालयात चोवीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजता मतमोजणी होणार आहे. त्यानंतर निकालाचे चित्र स्पष्ट होईल. मजूर फेडरेशनच्या पंधरा जागेपैकी नांदेड दक्षिण मतदारसंघ व बिलोली माहूर मतदारसंघातील उमेदवार बिनविरोध निवडले असून उर्वरित तेरा जागेसाठी निवडणुका होत असून एकतीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. निवडणुकीत माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, मोहन पाटील टाकळीकर व लक्ष्मीकांत गोने यांचे पॅनल उभे आहे. सर्वसाधारण मतदारसंघातून दहा महिला तर इतर मतदारसंघातून तीन संचालक निवडायचे आहेत. या निवडणुकीत दोनशे एकोणपन्नास मतदार मतदान करणार असून मतदार संख्या कमी असल्याने ही लढत चुरशीची होणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
ढिंचाक विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. प्रवेश आणि शुल्काबाबत खाजगी शिक्षण संस्थांच्या मनमानीला चाप लावणारे महाराष्ट्र विनाअनुदानित खाजगी व्यावसायिक शिक्षण संस्था प्रवेश व शुल्क विनिमय विधेयक बुधवारी विधानसभेत एकमताने मंजूर करण्यात आले. या विधेयकामुळे खाजगी शिक्षण संस्थांतील प्रवेश शुल्क निश्चितीचे अधिकार सरकारला प्राप्त होणार आहे. त्यासाठी उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश किंवा राज्याचे निवृत्त मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण शुल्क समिती स्थापन केली जाईल. नव्या विधेयकानुसार राज्यातील व्यावसायिक अभ्यासक्रमांचे प्रवेश करण्यासाठी एका प्रवेश नियंत्रण प्राधिकरणाची स्थापना करण्यात येईल. त्यात आठ जण असतील. त्यांचे अध्यक्ष उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश असतील. उरलेले सदस्य हे शिक्षणतज्ज्ञ असतील. सीईटीचे नियंत्रण करण्यासाठी एका विशेष कक्षाचीही स्थापना केली जाईल. हे विधेयक मंजूर होऊ नये यासाठी राज्यातील काही मोठे शिक्षक सम्राट आग्रही होते, असा गौप्यस्फोट यावेळी शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी केला. या शिक्षण सम्राटांनी दिल्लीतील वजन वापरून हे विधेयक येऊ दिले नव्हते, असेही ते म्हणाले. नव्या विधेयकानुसार शिक्षण क्षेत्रात सुरू असलेल्या चुकीच्या गोष्टींना आळा बसेल असा विश्वास विनोद तावडे यांनी यावेळी स्पष्ट केला. दोन्ही बाजूंच्या सदस्यांनी चर्चेत भाग घेतला. मराठवाड्यातील दुष्काळावर तोडगा म्हणून कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी अमेरिकेच्या विमानांच्या मदतीने प्रयोग करण्यात येणार आहे. तीन महिने चालणाऱ्या या प्रयोगाची सुरुवात ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होईल. यासाठी सत्तावीस कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. दोन हजार नऊ साली कृत्रिम पावसाचा प्रयोग पश्चिम महाराष्ट्रात करण्यात आला होता. महाराष्ट्रात हा प्रयोग पहिल्यांदाच होत आहे. मंत्रालय, आपत्कालीन विभाग, मदत व पुनर्वसन विभागाचे संचालक सुहास दिवसे आणि भारतीय हवामान खात्याचे शास्त्रज्ञ आर व्ही शर्मा हे बुधवारी शहरात दाखल झाले असून त्यांनी सी बँड डॉपलर हे रडारसाठी नियंत्रण कक्ष स्थापन करण्याच्या दिशेने पाहणी सुरू केली आहे. विभागीय आयुक्त डॉक्टर उमाकांत तांगट आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडून काही जागा सुचविण्यात आल्या आहेत. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाला देखील उंच इमारतीत जागा पाहण्यास सांगितले आहे. विभागीय आयुक्तालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयातही नियंत्रण कक्ष स्थापन केला जाऊ शकतो. M I D C, I M T, remote sensing विभाग, कृषी विभागाचे आयुक्त तथा विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आपत्कालीन नियंत्रण कक्षातील कर्मचारी कृत्रिम पावसाच्या मोहिमेत तीन महिने कार्यरत राहणार आहेत. शास्त्रज्ञ शर्मा हे पथकाचे प्रमुख असतील. अमेरिकेतील वेदर मॉडिफिकेशन लिमिटेड या कंपनीला कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी कंत्राट दिलं आहे. तीन महिने हा प्रयोग होणार आहे. कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी तीन महिन्यापर्यंत ढगांच्या गर्दीचा अभ्यास करून विमानातून ढगात सोडियम एरोसोल सोडण्यात येतील. सी बँड डॉपलर रडारच्या नियंत्रणाने हा प्रयोग होईल. एकतीस जुलैपर्यंत पाऊस झाला नाही तर कृत्रिम पाऊस पाडण्यात येणार आहे. दिवसातून तीन वेळा ढगांचा अभ्यास केला जाईल. लातूर, परभणी, नांदेड, अकोला येथील विमानतळ धावपट्टी देखील वापरली जाऊ शकते. चांगल्या ढगांच्या गर्दीवर हे सगळे अवलंबून आहे.
तेवीस ते चाळीस मिलीमीटर पर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस कृत्रिम प्रयोगातून पडू शकतो, पण त्याचे निश्चित अनुमान नाही, असे दिवसे यांनी सांगितले. सी बँड डॉपलर या रडारच्या नेटवर्क एरिया दोनशे पन्नास किलोमीटरच्या पर्यंतच्या ढगापर्यंत आहे. त्यापुढे चारशे किलोमीटर पर्यंत रडारच्या ढगातील पाण्याचा शोध घेण्याची क्षमता आहे. नियंत्रण कक्षामध्ये हे रडार बसविल्यानंतर त्यातून ढगांचे छायाचित्रण केले जाते. अचूक चित्र या रडारमुळे दिसते. या डाटाचे स्कॅनिंग करून त्याचे छायाचित्र हे हवामान खाते एम आर सॅक विभागाला पाठविले जाईल. तेथील तज्ज्ञांनी मंजुरी दिल्या दिल्यावर ढगांमध्ये सोडियमच्या नळकांड्या सोडण्यात येतील. दीड टनाचे हे रडार उंच इमारतीमध्ये बसविण्यात येईल. मराठवाड्यासह आसपासच्या भागात मागील सतरा वर्षापासून झालेल्या पावसाची माहिती घेतली आहे. शंभर टक्के यश मिळेल याची शक्यता नाही. ए आर सॅक आणि वेदर मॉडिफिकेशन या कंपनीचे रडार तज्ज्ञ, हवामान तज्ज्ञ यांच्या मदतीने हा प्रयोग केला जाणार आहे. देगलूर शहरातील देशपांडे गल्ली परिसरातील शासकीय राशन विक्रेत्यांचे दुकान नेहमीच बंद असते. सकाळी पाच वाजता उघडून रॉकेलची काळ्या बाजारात विक्री केली जाते. भर दिवसा दुकाने बंद ठेवत आहेत. त्याचा फटका राशन कार्ड धारकांना होत आहे. प्रत्येक महिन्यात रॉकेल येते, परंतु ते अंधारातच काळ्या बाजारात विकल्या जाते. याची माहिती तहसील कार्यालयातील पुरवठा अधिकाऱ्यांना असते, परंतु लालचापोटी हे सर्व बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जाते. तेरी भी चुप मेरी भी चुपचा नारा देत अधिकारी चूप बसतात. त्याचा फटका मात्र जनतेला सहन करावा लागत आहे. या बाबीची चौकशी होत नाही. याची सखोल चौकशी करून तातडीने कारवाई करून राशन दुकाने पूर्ण वेळ चालू करावी व हा प्रकार थांबवावा अशी मागणी नागरिकातून होत आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन महागात पडण्याची शक्यता, खर्च साठ हजार कोटीवरून एक लाख कोटीवर. याकूबच्या फाशीसाठी तयारी सुरू, सर्वत्र कडक सुरक्षा. दिल्लीमध्ये पुन्हा गोंधळ, केजरीवाल विरुद्ध नायब राज्यपाल. काश्मीरमध्ये पाकचे झेंडे कसे फडकतात, उद्धव ठाकरेंचा प्रश्न. भूसंपादन विधेयकात पाच मोठे बदल करण्यास सरकार तयार, राज्यांना कायदा करण्याचं स्वातंत्र्य देणार. आजचे वाढदिवस: परशुराम दातेर, अभिजित पवार, विनोद ढंग, पुष्पेंदर सिंग मीना, सोनल कुलकर्णी, रामेश्वर शंखपावडे, स्वप्नील इंगळे, दीपक शर्मा, वैजनाथ मुधोळकर, हर्षल कल्याणकर, भास्करराव पाटील खतगावकर, प्रमोद भुरेवार, बाबूराव शंकरवार, आदिराज मुळे, आदिती रिद्धी जाधव या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: राधाबाई आनंदराव पाटील, अंजनाबाई लक्ष्मण पवळे. आजचा सुविचार: उपवास म्हणजे परमेश्वराचा सहवास जो भक्तीतून घडावा. श्लोक शर्मा, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
कर्जमुक्ती नाही तर मग शेतकरी आत्महत्या कशा थांबणार? शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. नांदेड जिल्हा परिषद अल्पसंख्याक कर्मचारी संघटनेच्या वतीने आज ईद मिलाप कार्यक्रम. नांदेड जिल्हा मजूर फेडरेशनसाठी आज सकाळपासून मतदान सुरू. महाराष्ट्र विनाअनुदानित खाजगी व्यावसायिक शिक्षण संस्था प्रवेश व शुल्क विनिमय विधेयक विधानसभेत मंजूर. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात कृत्रिम पाऊस, शास्त्रज्ञांचे पथक औरंगाबादेत. देगलूरात राशन दुकान नेहमीच बंद. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.